Hello, me Sunita Parate, cook with Sunita Parate या चॅनलमध्ये मी तुमचे स्वागत करत आहे. उन्हाळा सुरू झाला आहे व अशातच आपल्याला काहीतरी असं थंड थंड खावंसं वाटतं, प्यावंसं वाटतं. तर असे एकदम थंड थंड खावे वाटणारे, लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत आवडणारे असे आपण थंड असे आईस्क्रीम बनवणार आहोत. व आज आपण चॉकलेट आईस्क्रीम बनवणार आहे, जे लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत खूपच प्रिय आहे. तर मोजक्या साहित्यातच आपण बनवणार आहोत. अतिशय क्रीमी, टेस्टी, सॉफ्टी असे आईस्क्रीम आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे व त्यामध्ये मी वन फोर्थ कपने मी चार कप मिल्क पावडर टाकलेली आहे व बारा टेबलस्पून मी साखरचा यूज केलेला आहे. इथे मी सी एम सी पावडर टाकत आहे, ज्याने आपले आईस्क्रीम घट्ट राहण्यास मदत होते. इथे मी चार टेबलस्पून कोको पावडर घालून घेतलेली आहे. बघा, ह्या कंपनीची कोको पावडर आहे. एव्हरीडेची मी मिल्क पावडर इथे वापरलेली आहे. सी एम सी स्टॅबिलायझर वापरलेला आहे व इथे डार्क चॉकलेट वापरलेला आहे. तुम्ही कंपाऊंड देखील वापरू शकता. आता हे सगळं मिश्रण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकही गुठळी पडू द्यायची नाही, एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा किती छान मिक्स झालं आहे. आता आपल्याला अगदी स्लो गॅसवर आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. छान त्यामधलं चॉकलेट मेल्ट होईपर्यंत आणि थोडासा घट्टपणा येईपर्यंत आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे आणि सारखं ढवळत राहायचं आहे, जेणेकरून आपली चॉकलेट पावडर किंवा चॉकलेट किंवा मिल्क पावडर आपल्या तळाला लागणार नाही. छान हे मिश्रण असं छान शिजवून घ्यायचं आहे. एकदम तळापासून असं हलवून घ्यायचं आहे. गुठळ्या होत असेल तर गुठळ्या हे मोडत मोडत जायचं आहे. बघा छान असं दुधामध्ये मिक्स झालं आहे. इथे गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, एकदम स्लो गॅसवरच आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे.
बघा, थोडा घट्टसरपणा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आपण हे मिश्रण स्पूनवर घेतल्यावर एक बोट जर त्याच्यावर फिरवलं तर ते दोन्ही मिश्रण असं एकत्र होत नाही, म्हणजे आपलं मिश्रण शिजलं आहे असं समजावं. आता इथे मी ट्रॉपिलाइट कंपनीची क्रीम घेतलेली आहे. तीन कप क्रीम ही मी घेतलेली आहे. माझा कप हा टू फिफ्टी एम एलचा आहे व आपल्याला आता हे बीटरच्या साहाय्याने बीट करून घ्यायचं आहे. आपली क्रीम ही एकदम पातळ आणि चिल्ड असलेली पाहिजे, तेव्हा छान ही क्रीम बीट होते. आधी स्लो याच्यावर आपल्याला डबल व्हॉल्यूम येईपर्यंत ही क्रीम बीट करून घ्यायची आहे. ही तीच क्रीम आहे जी आपण आईस केकसाठी वापरतो. आईस केक करण्यासाठी आपल्याला ही क्रीम थोडी घट्टच बीट करायची आहे, पण आईस्क्रीमसाठी थोडी पातळच ठेवायची आहे. आता आपण जे मिश्रण केलेलं आहे दुधाचं ते एकदम गार झालेलं आहे व आपल्याला ते आता थोडं थोडं करून ह्या क्रीममध्ये मिक्स करून बीट करायचं आहे. आता बीट करताना आपल्याला ओव्हर बीट नाही करायचं. बघा, थोडं थोडं आपल्याला हे बीट करून घ्यायचं आहे. आणि आता सगळं मिश्रण झालेलं आपल्याला एका कंटेनरमध्ये ओतून घ्यायचं आहे व त्यावर चोको चिप्स हे घालून घ्यायचे आहे. चोको चिप्स असे जास्त घालून आपल्याला ते स्पॅच्युलाच्या साहाय्याने आतपर्यंत असे मिक्स करून घ्यायचे आहे. म्हणजे जेव्हा आपण आईस्क्रीम खायला घेऊ तेव्हा आपल्या तोंडामध्ये हे चोको चिप्स येतील तेव्हा खूप मजा येते. आता मी हे स्पॅच्युलाच्या साहाय्याने सगळे आतपर्यंत मिक्स करून घेत आहे. पाहू शकता. आता आपल्याला वरतून थोडे चोको चिप्स टाकून घ्यायचे आहे. व एका बटर पेपरने वगैरे असं आपल्याला कंटेनर असं पूर्ण झाकून घ्यायचं आहे. म्हणजे त्यावर जे आईस क्रिस्टल तयार होतील ते आपल्या आईस्क्रीममध्ये पडणार नाही व त्या प-, त्यावर आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे व आपल्याला हे रात्रभर ओव्हरनाईट डीप फ्रीजरमध्ये हे आईस्क्रीम आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला हे आईस्क्रीम काढून घ्यायचं आहे. बघा किती छान दिसत आहे, किती छान आपलं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. बघा आता किती छान स्कूपने ही आईस्क्रीम निघत आहे, तुम्ही बघू शकता. एकदम स्मूथ, मुलायम, सॉफ्टी अशी आईस्क्रीम झालेली आहे.
चला तर आपण ही एका बाउलमध्ये छोट्या छोट्या सर्व करायला घेऊया व त्यावर थोडे थोडे चोको चिप्स पण घालून घेऊया. बघा किती छान दिसत आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि आवडल्यावर मला नक्की कमेंट करा. धन्यवाद.